नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा,
आणि मी आलेलो आहे आता कांट्याला.
मी तुम्हाला बोललो काय?
आपलं कालचं गावठाणावरची फोड झालेली आहे ना, आता आलेलं पवईमध्ये.
तुम्हाला बोललो मी? अरे पण तुम्हाला बोललो मी.
पवई आहे हा, म्हणजे याचं नावं असतात ना प्रत्येक ह्याची खलाटीची, तर पवईच्या इथे आलेलो आहे.
जाऊ दे पैसे.
आणि इथे आता फोड चालू आहे. आज सकाळी आलेलो आहे आम्ही, आता जवळजवळ 12 वाजलेले आहेत आणि कामाला सुरुवात झालेली आहे जोरात.
पोरांची शाळा चालू झाली.
अर्धा एक तास झाला काम करून.
ते पण सर्व सांगतोय, आता मी पैसे दिले.
तर तुम्ही पाहू शकता
चालेल.
काका पुढे नांगर धरतायत. इथे रव्या आला मुंबईवरून खास कामासाठी. आणि मावशी वगैरे आहे आणि वरती पण कामं चालू आहेत, मामा वगैरे आहेत तिकडे, सर्व माणसं आहेत, शेतीची कामं चालू आहेत.
का मला ते टॅटे, अरे व्हिडिओ होतोय तुझा.
आणि इकडे नांगर जोरात धरतायत.
उभी राहा, उभी राहा, जरा उभी राहा. काय मरशील उभी राहिलीस तर.
अशा प्रकारे फोड करायचं हे नांगराने जे ढेपल्या वगैरे येतात ना वर, ते फोडायला लागतात, बरोबर
माझ्यासोबत चालू माझा
अरे काय काय करणार, घेऊन आलो का इकडे जाऊ ना तिकडे जाऊ,
क्लिअर करायला लागतं इथे.
तेच त्यांना बोलतो.
येड जावा.
अरे नाही, काय म्हणजे का आता
हो, इकडे आता फोडतो आम्ही पूर्ण
त्यावर एक फेरी होल वट पौर्णिमाला.
नाही नाही, मी ना आता ना मी लास्ट आहे माझी.
मस्तपैकी
मी चाललो सोमवार.
नाही बा, वट पौर्णिमा शुक्रवारी आहे.
बारीक करायला लागतं एकदम. तर ऊन झालं बघा इथे, ऊन
आता माझी आई मी सोमवारपासून कामालाच लागतो.
हा जाऊ जाऊ कामाला.
कडाक्याचा पडलाय, पावसाचं कुठं नावच नाही.
याला तुम्ही लोक असे आडवे येतात म्हणून बोलला बाबा. म्हणजे नाईट नाईट
रव्या काहीतरी घेऊन ये खालना. हे रव्या, हे रव्या, थंड काहीतरी घेऊन ये.
19,000 रुपये पगार आहे.
हां
अरे तू तसाच सांगतोय.
हा ठीक आहे सर, ते जाऊ दे.
बघ चल बाटली आण.
रव्या आता पेप्सी आणायला चाललाय. जरा वातावरण कडक आहे ना थोडा. दादावाला आणलीस तरी बस
मी तुम्हाला प्रॉमिस करतो ना,
बघा हा
लगेच.
आम्ही जर उद्या मी आज काय होतं का मी इमर्जन्सी बोलतो ना.
रव्या खूप मेहनती आहे, गावची कामं पण खूप करतो तो.
आणि
गाड्या वगैरे चालू आहेत.
अरे मी सुरत बसलेलो, बसलो म्हणजे पियानोचं बसलेलो, कामासाठी गेलेलो मी.
हे बैठकीची माणसं आले बहुतेक, गाडी आले प्रायव्हेट इथे.
ॲक्च्युली कामासाठी गेलेलो.
आज गाडी निघणार, आज मुंबईला जाणार मी पण रात्रीच्या गाडीने फॅमिलीला घेऊन.
कालची गोष्ट आहे. सुरत आणायला मी होतो. मला याने फोन केला, मला ॲक्च्युली शुक्रवारी बोलवता तो. अरे इकडे.
आता नाश्त्याची जरा सुरुवात करूया. 12 वाजल्यात. जे नाश्ता म्हणजे आंबे मावशी.
12 वाजलाय.
12 वाजले असणार,
12 कशी
12 नाही 11:30 वाजले. 11:30 वाजलेले आहेत. उन्हामुळं काय समजत नाही किती वाजले ते. आता हे रानामध्ये आल्यानंतर नाश्ता नसेल तर आंबे, आंब्याने सुरुवात करूया खायला. मावशी कापते आता आंबे. ऊन खूप आहे, तर आंबे खाऊन जरा नाश्ता करूया, तर परत काम चालू करूया.
जाधव आहे.
म्हणजे कलमी वाटतं बघ.
अरे मोठे लांब होत हात, पण ते काय बरोबर नाही.
हां हां ना,
हे चार आंबा हात पक्कवणी आहे, पांढरा फिटो.
पांढरा आहे म्हणजे टेस्ट.
मायाचा पोरगा कुठं आहे? हाय जाधव रवी,
हां बघूया कसा,
रवी जाधव,
एक बघू दे कसं लागतंय ते. रायवल आंब्याची टेस्ट करूया, बघूया कशा प्रकारे आहे ते.
Arvind, Arvind,
आंबा आहे कशा प्रकारे कापला मावशीने, बघूया कशी टेस्ट आहे.
Arvind.
मायाच्या पोरा झाला होता.
मस्त आहे मावशी का?
झबोऱ्या.
टेस्ट भारी आहे. आहे तरी ते एवढी नाही पण हाय, मस्त आहे.
होय होय वा, थंड आहे वातावरण.
मस्त इथे थंड आहे बघा.
हम्म.
झाडाची सावली आणि सावली खाली बसलो, ऊन जास्त आहे बाहेर, मस्त पैकी वाटतंय थोडा.
होय होय.
रानामध्ये खायलाच मजा येते ना दमल्यानंतर, आपण काम केल्यानंतर दमल्यानंतर असं खायला मजा येते, थोडी भूक लागते.
हम्म.
आता दुपारी जाऊन जेवणार आहोत ना आपण.
हम्म. हम्म.
एक पोटाला आधार.
हा बाटा घ्या तुम्हाला.
असं असं.
रायवल आंबा आहे पण रस बघा किती मस्त पैकी, मस्त लागतं एकदम, टेस्टी एकदम मस्त.
आणि हा बाता रायवल आणायला सर.
हा ना, तुम्ही ह्या तो नको, तो रव्याने भाड कच्चा बघा कसा आहे तो, भारी.
तुला ह्यातला हा कच्चा.
मग मी हिरवाच खाल्ला, भारी लागला एकदम मस्त पैकी.
तो वर वर पिकलेला आहे.
हा इथं काढलं ना त्याने. आपण वरती आंबा दिसतो ना, आम्ही बसलो त्याच्यावरती पिकलेला आंबा रव्याने काढला. हो का, झाडावरती पिकलेला मस्त एकदम एकदम भारी.
<laughs>
हा घ्या बाट्यांचा मालक तुम्ही.
म्हणजे पिकवलेला अलग असताना हे असा झाडावर पिकलेला मस्त लागतं एकदम.
मग त्याला ठेव.
बघा कशा प्रकारे टेस्ट.
त्याला कुठं घालून तो आता ये यमदूत.
हा या द्या अर्धा थांबा, बाटा द्या इकडं. आंबट असेल मग गोड गोड करशील आपल्याला नाही.
एकदम मस्त भारी लागतं एकदम. झाले फोड कंप्लीट झाले. आता बैलांना घेऊन आपण घरी जातोय आता जेवायला घरी. जेवायला चिकन असेल. बैलांना घेऊन आता जाऊया घरी. ऊन खूप झालं, बैल पण कंटाळले. जाऊया घरी, जेवूया, थोडासा आराम करूया, नंतर आता बघूया परत कुठे बैलांना घेऊन जायचं ते. घंटे स्टॉप. बैल आता नीट जातील घरी. आम्ही जाऊया फेरफटका मारायला, कशा आंब कसे झाले ते बघूया. पाऊस पडलाय पहिला आणि बघूया कशा प्रकारे आंब आता पाले फुटले आंब्यांना. आता आंब्यांची सीझन पूर्ण संपलेली आहे, आंबे वगैरे. आता आंबे म्हणजे आता आंबे पावसातनं खायला बरोबर नसतं, आतमध्ये पाणी गेलेलं असतं आंब्यामध्ये, त्याच्यामुळे आंबे पिकू पण नाही शकत. आता आंबे असतील थोडेफार, पण ते चटणीसाठी आणूया, चटणी बनवायला वगैरे बघूया. आता आपल्यासोबत हा समय आहे, विघ्ने आहे आणि अविनाश आहे. तर बघूया, बाबा गेले पुढे आपले आंबे काढायच्या आपले झेला घेऊन, कुरपण सोबत आहे, कुरपण म्हणजे पिशवी आहे सोबत.
सोनाबीच्या रस्त्याने जात आहोत. रस्ते आपला हे थोडंसं पावसातून चालायला रस्ते नसतात, पावसातून चालायला थोडंसं रिक्सी असतात रस्ते, म्हणजे चालायला बघून चालावं लागतं, दगडी बिगडी असतात. हां, इकडून अभि आपल्याला लागलेलं आहे खाली आणि सावकाश सावकाश चालायला. ह्या वर्षी फणस खूप खूप म्हणजे फणसांची खूप सीझन आहे यावर्षी, म्हणजे खूप फणस आले पिकून वगैरे गेले. हे पाहू शकता बघा, हे इथे सडून गेले फणस, पिकून वरती सडायला लागले की हर फणसावरती तुम्हाला बघायला गेलात ना 15 एक फणस आहेच आहेत. ह्या वर्षी खूप सीझन आहे. आंब्याची सीझन कमी होते आंब्यांची. हे बघा पाहू शकता फणस बघा कुसले तर ते वरती वरती बघा एकदम पिकून वगैरे गेलेत, नासधूस झालेले. बघा फणस इथे कुसून वगैरे पडले पिकून, खायला लोक नाही, सर्व मुंबईला असल्यामुळे अशी नासधूस चालू असते निसर्गाची. हा एक केसर आंबा होता, राजेश आंबा आहे, खूप चांगल्या प्रकारे याचा. ह्या वर्षी काय आंबा आला नाही तो. आता आपल्या खालच्या कंपाऊंडमध्ये आंबे आहेत, 4-5 आंबे आहेत. आता बघूया आहेत की नाही, आता पाऊस पडलेला आहे. हरडीचं झाड आहे, खूप हरड लागलेले आहेत की हरडीचं आता तुम्ही बघितलं ना तर 1 किलोचं 160 रुपये किलो ह्या म्हणजे रेटनी हरडे मार्केटमध्ये त्यांची रेट आहे. 1 किलोला 160 रुपये येतात सुके जर हरडे तुम्ही विकले तर. खूप हरडीचा म्हणजे फायदा आहे असा. हरडी की औषधी आहे, औषधी झाड आहे हे आपलं. हरडे आपले खूप प्रकारचे औषध वगैरे बनवलं जातं ह्याच्यापासून, पाहू शकता. आणि अशी लोकांचं दुर्लक्ष आहे या गोष्टीकडे की म्हणजे आपल्या जमिनीमध्ये हरडीचं झाड असूनसुद्धा माणसं काय मेहनत करायला मागत नाही. म्हणजे याच्यापासून म्हणजे किती कॉस्ट आहे त्यांची हरड्यांची. म्हणजे आता म्हणजे बिना तुम्हाला मेहनत न करता हरडीच्या खाली गेलात आणि तुम्ही सुकलेले वगैरे हरडे जमवलेत आणि ते विकायला मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 160 रुपये किलो दापोलीला रेट आहे त्यांचं, 160 रुपये रेटने घेतात हरडे. जर तुमच्याकडे जर जास्त हरडी म्हणजे हरडे जर जास्त असेल 50 किलो 100 किलो तर ते तिथून मार्केटवरून गाडी डायरेक्ट येते आणि तुम्हाला तिथून आपल्या घरातून डायरेक्ट माल उचलला जातो. तुम्हाला गाडी भाडं पण त्याच्यातून वाचतं. खूप म्हणजे व्हॅल्यू आहे हरड्यांची.
हे लोकांना अजूनपर्यंत माहिती नाही. कंपाऊंडात आलेलो आहे. हे बघा, हे आम्ही शाळेत असताना ह्या आंब्यांना वगैरे पाणी वगैरे घालायला यायचो. अजूनपर्यंत या आंब्यांची वाढ नाही झालेली बरोबर ती, कारण जे पहिल्याचे आंबे ना अलगच यायचे, म्हणजे त्यांना वाढ कमी होती त्यांची ना. आता जे आंब्यांची जी क्वालिटी भेटते, आंब्यांची म्हणजे आंब्याचं झाड भेटतं ते अलग क्वालिटीचं असतं. मग लगेच तुम्हाला काय पाणी जास्त घालायची गरज नाही आहे. पाणी कमीसुद्धा तुम्ही एक वर्ष घातला तरी त्या म्हणजे 2-3 वर्षानंतर आंबे लागतात, अशा आंब्याची झाडं भेटतात.
तर बाबा कुठे गेलं?
तर आता बाबा आंबे काढता ते आहेत ते, कारण हे जे आता हे आंबे म्हणजे आपण किंवा चटणी वगैरे बनवण्यासाठी वापरू शकतो, कारण पिकत घातले पिकले हे पाणी आतमध्ये शिरलेलं असतं ह्यांच्यामध्ये, पिकले तर बरोबर कुसून जातात आंबे, असे आहेत ते आंबे.
बाबा तो बघा बाई.
हे बघा लागले त्या आंब्यावरती, एक नंबर माल आहे तरी पण.
तो बघा बाबा.
तर या आंब्यांची सीझन संपलेली आहे. आतमध्ये पण आहे इकडं, हे काय पिकू शकत नाही ना एवढा. हां, कालं पडते ना, पाणी आतमध्ये शिरलं आहे त्यांच्यात, पाणी आतमध्ये शिरलं आहे. एवढा आंबे कोण आहे पूर्ण सर्व साफ वगैरे केलेलं आहे आता बाबाने नाही बाईने साफ केलं आहे पूर्ण कंपाऊंड. खाली बघूया कशा प्रकारे साफसफाई केली आहे कंपाऊंडाची. तर आपण बरेच दिवसांनी आलो बघायला. सर्व जे झाडं आतमध्ये कंपाऊंडाचे असतात ते थोडे तोडावी लागतात, त्याच्यानंतर थोडं साफ होतं. ह्या आमची खुटी आहे, लॉकडाऊनमध्ये खूप नुकसानी झाली. एक आणि एक खुटीचा भाग पूर्ण पडला आंब्याचा. खूप आंबे आम्हाला खूप या खुटीपासून आम्हाला आंबे भेटायचे, ते आम्ही मार्केटमध्ये सप्लाय करायचो. तेच मेन आमच्या निसर्गाने हानी झाली. हा फणस आमचा फणस बघा, हा लय भरपूर चीक असायचा या फणसाला, तोडून टाकला. पण घरी कमी आणि चीक जास्त असा, मग एक साईडने तोडून येतं, अजून परत पाले फुटले त्याला. हा बघा कंपाऊंडमध्ये पूर्ण बोलले पेटवलं पूर्ण मस्त की टकाटक साफसफाई केली नाही कंपाऊंडाची.
मस्तपैकी झाले. इथे एक खुटी होती, हे बघा, ही बघा खुटी होती. पावसामध्येच तिची पण लॉकडाऊनमध्येच चक्रीवादळाने वाट लावली या खुटीची. ती पण खूप मोठी होती आंब्याची खुटी. आणि ते कोकमीची झाडं आहेत खाली आमची. हा कंपाऊंड पूर्ण साफ केलेला आहे, पेटवून साफ केला, कारण खूप गवत व्हायचं. साफ करून आता आंबे वगैरे लावायचे आहेत पावसामध्ये. हे बघा, खाली एक आंब्याची खुटी आहे, खाली दिसत असेल तुम्हाला. खूप जंगल झाला होता पूर्ण. चांगल्या प्रकारे साफ केला वडिलांनी ने बाईने केला साफ. समोर जॉईंटला कंपाऊंड आहे, दुसऱ्यांचा आहे तो. हा एवढा आमचा कंपाऊंड आहे पूर्ण. मेहनत केली पाहिजे. कोकणात आल्यानंतर जर आंबे वगैरे काजू लावलेत नाही तर आपल्याला खायला पण भेटू शकत नाही, कारण दरवर्षी आंबे चार पाच चार पाच लावलेच पाहिजे. सर्वांनी लावायची सुरुवात करायला पाहिजे, सर्वांनी लावलेच पाहिजे आपल्या आपल्या जमिनीमध्ये. तर तुम्हाला नंतर मोठे झाले आंब्याची झाडं तर तुम्हाला खायला भेटेल. दुसऱ्यांजवळ काय मागायची गरज नाही कुठे. आपलं स्वतःचे ते स्वतःच असते आंब्याचं झाड. मित्रांनो, व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत येते. असेच गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी kokan Arun YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आपली काळजी घ्या.